नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीने शेपूची भाजी. तर चला आपण पटकन अशी शेपूची भाजी बनवूया.
सर्वप्रथम मी एका बाउलमध्ये या ठिकाणी शेपूची भाजी घेतलेली आहे स्वच्छ धुवून. त्याचबरोबर शेंगदाणे, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि लसूण घेतलेले आहे छानपैकी तव्यावरती भाजून, त्याचबरोबर जिरे. आता एका पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेतोय. छानपैकी जिऱ्याला तडका आला की आपण त्यामध्ये लगेच आपली स्वच्छ धुवून घेतलेली भाजी या ठिकाणी टाकून घेणार आहोत. छानपैकी जिऱ्यांना मस्तपैकी तडका आलेला आहे. आता आपण त्यात टाकून घेतोय आपली स्वच्छ धुतलेली शेपूची भाजी, अशी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आपल्या भाजीमध्ये थोडंसं शिजवण्यासाठी या ठिकाणी मीठ पण घालून घेणार आहोत, जेणेकरून भाजीला छान अशी चव येईल. आणि आता तिला मस्तपैकी मिक्स करून या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाच ते दहा मिनिट कमी गॅसवरती परतून घेणार आहोत आपण छानपैकी. आता पाच ते दहा मिनिट झालेले आहे आणि आपली भाजी छानपैकी परतून झालेली आहे. तुम्ही बघू शकाल छान असा कलर पण आपल्या भाजीला आलेला आहे. आता आपण त्यामध्ये शेंगदाणे, मिरची, त्याचबरोबर लसूण मी मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेतलं होतं, ते आपण ॲड करून घेतो त्यामध्ये. आणि त्यानंतर आपण भाजीमध्ये हव्या तितक्या प्रमाणामध्ये पाण्याचा वापर करून छानपैकी भाजी शिजवून घेणार आहोत. आता मी हव्या तितक्या प्रमाणामध्ये भाजीमध्ये पाणी टाकून घेतलं होतं. आता तिला आपण पुन्हा दहा ते पंधरा मिनिट मस्तपैकी कमी गॅसवरती शिजवून घेणार आहोत. तर दहा ते पंधरा मिनिट झालेली आहे आणि आपली भाजी छानपैकी या ठिकाणी शिजून रेडी आहे. अशी पातळ भाजी खूप छान लागते.
तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीने शेपूची भाजी. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.